या तेलाने केस गुडघ्यापर्यंत लांब होऊ शकतात, जाणून घ्या फायदे. श्री स्वामी समर्थ. Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. लांब आणि दाट केसांसाठी आपण दररोज अनेक उपचार घेतो, परंतु या सर्वांमध्ये वापरल्या जाणाऱ्या केमिकल्समुळे केसांचे पोषण होण्याऐवजी त्यांचे सौंदर्य कमी होते. केसांची काळजी घेण्यासाठी आजीने खूप पूर्वी केलेले घरगुती उपाय खूप फायदेशीर आहेत. तर आज आम्ही तुम्हाला केस लांब करण्यासाठी आजीने बनवलेला घरगुती उपाय सांगणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया. केस लांब करण्यासाठी कोणत्या गोष्टींचा वापर करावा? आवळा आणि मोहरीचे तेल. आवळ्यात व्हिटॅमिन सी आणि लोह असते, जे केसांना पोषण आणि हायड्रेट करण्यास मदत करते. आवळ्यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट नवीन केस वाढण्यास मदत करतात. दररोज आरोग्यविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. मोहरीचे तेल केसांसाठी नैसर्गिक कंडिशनरचे काम करते. केसांचे पोषण करण्यास आणि कुरकुरीतपणा कमी करण्यास मदत करते. हे नवीन केस वाढण्यास आणि योग्य पोषण प्रदान करण्यातही मदत करते. घरी तेल कसे बनवायचे? सर्वात प्रथम एका भांड्यात केसांच्या लांबीनुसार मोहरीचे तेल घ्या. यानंतर एक आवळा चांगला बारीक करून त्या मोहरीच्या तेलात मिसळा. हे दोन्ही चांगले मिसळा आणि हातांच्या बोटांच्या मदतीने टाळूपासून केसांच्या लांबीपर्यंत लावा. तुम्ही हे तुमच्या केसांवर रात्रभर सोडू शकता किंवा केस धुण्याच्या 2 ते 3 तास आधी हे तेल वापरू शकता. शॅम्पू आणि कंडिशनरच्या मदतीने केसांमधून तेल काढा. हा उपाय तुम्ही आठवड्यातून दोनदा करून पाहू शकता. त्याचा सतत वापर केल्याने तुमचे केस काही वेळात गुडघ्यापर्यंत लांबीचे होऊ शकतात. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.